फडणवीसांच्या बालेकिल्ल्यातच मतदारांना माहीत नाही आमदार. कोणी म्हणतात दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभेचे आमदार विकास ठाकरे, तर काहींना आमदार कोण माहीत नाही. स्थानिकांनी आमदार कधी क्षेत्रात बघितलेच नाही. पक्षाला बघून मतदान करणारी जनता ही जनार्दनच. दक्षिण पश्चिम नागपुरात बघा पी आर न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
जे आमदार आहे, कोण आहे आमदार इकडले?
हा. इकडले आपले आमदार आमदार कोण आहेत?
कधीच पाहिलं नाही तू आमदाराला?
नाही.
काही आमदार इकडे आले नाही, कधी फिरले नाही, तुम्हाला काही कामं केले नाही?
नाही. संदीप भाऊ इकडले.
चे आमदार कोण आहे?
आमदार कोण आहे?
तुम्हाला माहित आहे का? हा कोणता एरिया पडतो? दक्षिण पश्चिम?
या सुकृती नगर.
हा, दक्षिण पश्चिम पडतो ना? हा, त्याचा आमदार कोण आहे नाही माहित. कधी आले ते लोकांना भेटले कधी? हा दादा, ये कौन सा एरिया आता है? दक्षिण पश्चिम आता है, क्या आता है?
ये सुभाष नगर में.
सुभाष नगर.
ये दक्षिण पश्चिम में आता है.
हाँ.
यहाँ के आमदार कौन है?
यहाँ यहाँ के आमदार विकासराव ठाकरे.
नहीं.
कोई आपको समस्या है कि एरिया में, बस्ती में कोई समस्या है?
उसके बाद होती रहती समस्या.
यहाँ के आमदार विकास ठाकरे.
हम्म. हम मतदान उनके ही करते हैं.
आता काय त्रास आहे ते सांगून द्या मला. आता काही असेल ते आपण आताच करू.
काही इथले आमदार कोण आहे?
काही इलेक्शन
आमदार कोण आहे? हा, विकास ठाकरे.
अच्छा, अं, यहाँ के
devendrafadnavis इथले आमदार आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री. तुम्ही कधी त्यांना बघितलं आहे का? तुमच्या एरियामध्ये कधी आले आहे का?
आले असे मिळ याच्यात येते असं, म्हणजे गडकरी वगैरे असे आले मिळत नुकतं काढते, नाही तर असे येत नाही. येत तर हा.
फक्त चुनाव प्रचाराच्या वेळीच येतात, नंतर कधी येत नाही. तुमच्या एरियामध्ये विकास कामं कोणते कोणते रखडलेले आहे असं तुम्हाला वाटते?
आता सध्या केलं.
सध्या समस्या काय?
आता काही नाही सध्या समस्या तर काही नाही, फक्त आता आमचे घर हे ते पाहिजे.
हा, समस्या.
गटर लाईनची समस्या भरपूर.
या क्षेत्रातले आमदार कोण आहेत का?
हा?
या क्षेत्रातले आमदार कोण आहेत?
आमदार होता ना.
गरीबाले भांड्याला देते, आम्हाला ते कुठं काही नाही भेटत. आम्ही जाऊ जाऊ वापस येतो. काय
प्रचारासाठी येते.
मग काय तर काय करतो, सगळं महागाई, कामं नाही, धंदे नाही. हं, आम्हाला तर आमच्या घरच्या माणसाला अठरा वर्ष झाले.
अरे, ते तुमचेच पैसे तुम्हाला देऊन राहिले ना हो.
काय पैसे?
तुम्ही लक्षात- तुम्हाला देऊन राहिले पंधराशे रुपये. एकशे सत्तर करोड रुपये प्रचारात लावले.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हटलं, लाडकी बहिणीचं फॉर्म तर पासष्ट वर्षाच्या ब- बायापासून ते बंद. काय मग जवान बायाले बाया पैसे द्यायचे आणि म्हाताऱ्या माणसाले, आमच्या माणसाने अठरा वर्ष झाले पोसून राहिले, आमच्या माणूस नाही करत, मी नाही करत. बंगल्यावरचे कामं करून दहा हजाराचे काम करून सात हजाराचे आमचे औषध होते. मग आम्ही खावाव काय, काय काय करावं? महागाई किती वाढली. आमच्या नातवाने बारावीत आहे तर त्याला मागून राहिले ना, मग कुठून द्यावा आम्ही?
हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणाव कुठून? आम्ही शिकले सवरलेच नाही तर आम्हाला काय माहित आहे? लक्ष्मण नगरमध्ये जा, इथं जा, तिथं जा. हं? आम्ही शिकलेच नाही तर आम्हाला ऑफिस मालूमच नाही.
इथला आमदार कोण आहे?
devendrafadnavis आहे. काय करतो ते काय नाही करत.
काका, काय शुभ नाव आहे तुमचं? ह्या कोणता एरिया पडते? विधानसभा, विधानसभेचा कोणतं क्षेत्र?
दक्षिण पश्चिम.
कोण आहे इथले आमदार?
आमदार devendrafadnavis.
कामं करतात का इथे? कामं झालेली आहे का, विकास कामं? तुमच्या एरियामध्ये आता आम्ही सर्वे केला तर भरपूर लोकांच्या समस्या आहे इथे. रोडच्या समस्या आहे, नालीच्या अंडरग्राऊंड नालीच्या समस्या आहे, रोडानं पाणी वाहत आहे, नळाची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. काय वाटतं तुम्हाला, सत्य आहे का?
काही समस्या आहेत त्याच्यात. गटरची समस्या सर्वात मेन समस्या आहे. गटर लाईन.
गटर लाईनची.
जुनी लाईन झाल्या आहेत, ते चोकअप भरपूर होतो.
तुमचे आमदार जे आहे ते इकडे येऊन तुम्हाला म्हणजे समस्या विचारल्या, काही समस्याचं निराकरण केलं का?
नाही.
कधी आलेच नाही का?
मागील पाच वर्षापासून या क्षेत्रातला जे नेतृत्व करतात, मागील पाच वर्षापासून कधी या क्षेत्रामध्ये दौरा करतात?
नाही.
त्याच्या आधी सुद्धा ते विधायक होते, त्याच्या आधी सुद्धा दौरा झाला?
नाही.